तुला कसं वाटतं इथं येऊन?
आता कशाला विचारतोय?
सांग की कसं वाटत,
माझा ब्लॉग, माझा ब्लॉग, मीच दिसणार, मीच दिसणार.
सांग की.
टिपिकल बॉलिवूड पर्सनॅलिटी असतो.
<laughs>
माझा ब्लॉग म्हणजे मीच दिसणार, सगळीकडे मीच बोललं पाहिजे, माझंच माझंच माझंच.
इथं आमचं लग्न झालेलं आहे, भारी वाटायला लागलं, मस्तच वाटायला लागलं इथे येऊन. तर सुंदरीला आत्ताच धुतले आणि आम्ही पडतोय बाहेर, पण बाहेर पडायच्या आधीच आलेला आहे पाऊस आणि घनघोर पाऊस. आणि आज आम्ही तिथंच चाललोय सगळ्यात आधी, जिथं आमचं लग्न झालंय हौसाईमध्ये. तर रामकृष्ण हरी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आणि रामकृष्ण हरी बाई पडलंय स्कूट बॅग तर खुललेली, काय माहित काय पडलंय. सो लावूया आता हे टॅन बॅग लावूया आणि प्रवासाची सुरुवात करूया. हेल्मेट पण घातलंच पाहिजे. सो भेटूया रस्त्यात, नाही तर चहा पिताना. आता खडकवासला जवळ आहे, खडकवासला धरणचं बॅक वॉटर आहे भाई, सगळं धरण भरलंय आणि तिथं मध्येच ऊन आहे, असलं भारी दिसतंय ते. आणि वर ढग बघा ना कसले भारी झालेत. आता इथं चहा घेतोय, अंकिता चहा आणायला गेले, मग जरा चहा पिऊ आणि हेल्मेटला गोप्रो माउंट करू आणि मग भेटू. पण मस्त वातावरण आहे पुढचं, एक नंबर. ऊन आलंय बघा. आणि इथं बघा ना, असं लाटा लाटा प्रॉपर लाटा दिसायला लागल्या तर का समुद्रासारख्या भरलंय भयंकर. चला आता बघा इथं खड खडकवासला धरण आहे, पण इथं गर्दी बघा रविवारमुळे फार पोलीस फिरायला लागल्यात आणि पॅक आहे सगळं पॅक. आणि इथूनच पुढं जर तुम्ही सिंहगडच्या रोडला गेले का नाही तर ह्याच्यापेक्षा खतरनाक पॅक आहे. किती छोट्या छोट्या गोष्टीत माणसं खुश होतात बघा की, इथं आल्यात चाय पित्यात खुश. कोरोनानंतर लय लाईफ बदलले, लाईफचं व्हॅल्यू कळाले लोकांना. नुसतं काम हेच आयुष्य नाही कळालंय, फिरणं, गोष्टी एक्सप्लोअर करणं. आणि हे बघा समोर, हे आपल्याला थांबवणार आहेत. तर आता आपण डोणजे गावात आहे, इथलं सरळ रस्ता सिंहगडला जातो आणि राईट मारले का पानशेतला. तर आता आपण पानशेतला जायचंय, पानशेतला राईट मारायचं इथनं आणि पानशेतला जायचंय. एक्झॅक्टली तेच करतोय जे चार महिन्याआधी आम्ही आमच्या लग्नासाठी करतो, <laughs> तेच आता प्रोसेस, तेच रुटीन, तेच सगळं चालू आहे. फक्त लास्ट टाइम आम्ही आमच्या लग्नासाठी करत होतो चार पाच महिने आधी, मार्च म मार्च पासून आम्ही आमच्या लग्नासाठी हे करत होतो. आता राधा माधव ना, राधा माधवसाठी करतोय आपण आता. कसलं भारी झालं बाय ना समोर. अगं bye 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 bye, एक नंबर वातावरण झालंय गडावर, खतरनाक वातावरण झालंय, खतरनाक. हा तो सुळका बघ, इथून पण दिसतोय तो जो मी सुळका केलेला सिंहगडावर. तिथं शिवलिंग आहे वरती, तुम्हाला दिसणारच नाही, पॉसिबलच नाही. मग तर तुम्ही आता एन्जॉय करा पानशेतचा सिनेमॅटिक्स. मी कधी जास्त टाकत नाही सिनेमॅटिक्स, पण आता तुम्ही एन्जॉय करा पानशेतची सिनेमॅटिक्स. सिनेमॅटिक एक नंबर रोड आहे, एक नंबर.
ते म्हटले ओळखीच आहे, तीन वेळा चुकलो.
गाडी सर्व्हिसिंग केली तर इथं सगळं पाणी लागलं.
वेळा पडतोय, दहा वेळा उडत चालतोय. इथं भाई मला लग्नाचं बोर्ड होता वेलकमचा, लय भारी वाटायला लागले. इथं वेलकमिंगसाठी विठ्ठल रुक्माई गणपती, तेच सगळं मला दिसायला लागलं इथं. सगळे रिकॉल तेच व्हायला लागले भाई. पण आता पाणी जरा जास्त वाढलंय. आणि तिथं मी राहत होतो बघा त्या कोपऱ्यात वरती, सगळं तेच विषय. आणि इथं राधा सांडलेली, इथं ही पडलेली बेकार, भयंकर पडले. आणि हे तेच आहेत सगळी मंडळी. तर हे आत्ता केलंय, मारून घेतलंय. आधी हे ओपन होतं आणि इथं आमची हळद झालेली,
स्वस्ति न तारक्षो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पति.
संगीत आणि हळद इथं झालेली. हे स्टेज होतं आमचं. भाई कसलं भारी वाटायला लागलं मलाच. आणि पाणी आता वाढलंय, फक्त एवढंच आहे, पाणी लय वाढलंय. कसं आहे कोणाला जागा कसं आहे
एक मस्त आहे क्वालिटी.
क्वालिटी ना. इथं ब हे इथं ट्रक लावला आमचा, टेम्पो लावलेला इथं सामान भरला
ऍक्च्युली बेस्ट आहे रे,
रुकवत. आणि हा पण रस्ता गावालाच जातो बघा, हा नदीला जातो, हा बाहेर जातो रस्ता.
भरपूर स्पेशियस आहे.
मग काय म्हणजे इथून ती कोत मांडलेली, तिथं आमचं लग्न झालेलं बाई. इथं असं लग्न झालेलं आमचं कोपऱ्यावर, इथं आमचं लग्न झालेलं आहे.
अन्नात् परिहृतो रसं ब्रह्मणाव्यपीवत्क्षतरं पयः सोमं प्रजापतिः ऋतेन
आणि पाणी किती वाढलंय होय आबा? पाणी नाही, ते वेगळं, म्हणजे वेगळेच फिलिंग्स आहेत मला.
ते त्यांचंच आहे का?
म्हणजे मला तर मला तर वेगळ्याच फिलिंग्स आहेत, वेगळंच वाटायला लागलं. इथं लग्न होतं इथं, इथं स्टेज होतं आणि हे बॅकड्रॉप आमचा,
उमामहेश्वरश्चिन्तन सावधान कुलदेवता चिंतन.
हे आमचा बॅकड्रॉप आहे.
बरोबर असं स्टेज होतं.
पाणी खाली होतं ना?
हो, पाणी खूप खाली होतं, तिथं होतं पाणी तिथं तेव्हा. आता पाणी भाई भरगच्च आहे. आणि काय वातावरण आहे भाई, एक नंबर.
इथेच एक्झॅक्ट असा स्क्वेअर होता.
बोटी
एक नंबर आहे अगं हे.
हा ना,
हे बघ. भारी आहे ते पण स्टे साठीच आहे.
एक दोन बुक आहे का? तकलिया तकलिया. हे आमचे बंधू आहेत, ह्यांनी एक नंबर अरेंजमेंट केलेली सगळी. इथं मी राहायचो, <laughs> तिथं वरती मी राहत होतो, खाली पूल आहे. आणि इथं ज्याचं जेवढा कल्ला चाललाय ते रेन डान्स हो, हा रेन डान्स येतो, एवढा कल्ला चाललाय तो हा रेन डान्स. हे माझा रूम, इथं बाई जो धिंगाणा घातलेला. वरती मी राहत होतो, खाली धर्मेश सर आणि इथं सगळे पोट्टे.
मी तर ह्या एरियात आलेच नाही, इकडं फिर फिरकलोच नाही इकडं.
मी पण नाही, मी इथपर्यंतच आले, इथपर्यंत जास्तीत जास्त इकडे आलेच नाही मी.
किती आहे हे? तुम्हाला माहिती नाही?
साडेतीन.
अरे
इथं रेन डान्स चालू आहे. होय भाई, वेगळंच वाटायला लागलं, म्हणजे एवढं भारी वाटायला लागलं, मस्तच वाटायला लागलं. इथं इथं हॅरे वगैरे प्रॅक्टिस करत होते, माहित आहे का तुला? नाही तुला.
इकडे बघून कर मग, या साईडला बघून.
अरे भाई ऍक्टिंग करते भाई, एवढं बी करत नाही, असंच करते नुसती भाई, तू गंडवणार रे माहित नसेल. इथं बॅम्बू हाऊस आहेत आणि ह्यांनी आता बोललेत काका की,
अरे लहान पोरं पण येतात रे त्यांच्या.
अरे हो, त्यांचं आहे.
काका बोलले की तिकडं पुढं वाढवलंय, विला केलाय एक नवीन, ते पण एक भारी.
ए हे
आणि इथं माझी फॅमिली राहत होती,
हे बघ, इथं दोन रूम्स आहेत मोठे.
इथं दोन रूम आहे, इथं माझी फॅमिली राहत होती. आई बाबा इकडं होते, दादा वहिनी इकडं होते, ताई जिजू पण या साईडला होते.
खूप छान दिसतात.
बरोबर बसलाय.
बसलाय बरं, ह्याच्यात बरोबर बसलाय, पण पायात वाढला ना.
पाय तुम्हाला लांब
अयो, एक नंबर आहे ना.
एक नंबर दिसतोय.
इथं पण दो तीन दोन रूम आहेत.
आपण बुकिंग केलं की सगळं.
इथं कोण राहत होता? हे तीन बॉम्ब, दोन दोन बॅम्बो हाऊस आहेत. इथं कविता नाही, इथं कविता राहत होती आणि इथं सायरा मॅम वगैरे मा स्कूलच्या मॅम. आणि हा विला नवीन झाला आहे. आम्ही आहोत तेव्हा काम चालू होतं. आणि इथं सोना मसाज वसाज आहे इथं. आणि हे ह्या टाईम इथलं काम चालू होतं, आता झालंय वाटतं बोलतोय. आणि एक नंबरच झालंय,
हा प्रॉपर विला आहे, लॉक आहे.
प्रॉपर विला भाई, एक नंबर.
त्यांना सांगायला पाहिजे दाखवा म्हणून.
हा विला आत्ता झालाय, आधी नव्हता.
तेव्हा तिकडं पण त्यांनी केलं.
ओ भाई, तिकडे पण प्रॉपर्टी वाढवले.
ते
इथं अंकिताची सगळी फॅमिली इथं होती. फक्त शुभ्यावरच आहे. अरे दोन दोन एक एक फेका. हे संजय अशीच दे बाटली पण. अंकिताच्या रूम मध्ये असू द्या रे सगळं नीट, आपल्या रूम मध्ये ऍडजस्ट करू आपण. पाणी नसलं तरी चालतंय भाई. सोड, आजच्या दिवस नव कायम. ऑलमोस्ट सगळे आहे ना. आणि हे नवीन झालंय, आता तिकडे पण बघू.
तो इथे नव्हतं का?
तर हा विला आहे जो नवीन झालाय आता. काका उघडून दाखवा लागलेत. एक नंबर.
चप्पल
हो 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 हो
चप्पल काढ दे. हम्म. वाव.
ह्यांच्या ज्यावेळेला चावी
बर, दोन आहेत का?
भाई, एक नंबर आहे भाई.
दोन रूम
इथला व्ह्यू कसला तगडा आहे बघ.
हा ना, दोन रूम आहेत त्या.
आणि दोन रूम आहेत. आपण इकडं नाही का?
इकडं नाही आहे, तिकडं नाही आहे.
नाही, दोन्ही लॉक आहेत. चावी.
अच्छा, चावीच नाही आहे.
चाव्याच नाही. बरं भाई, इथं दोन रूम आहेत, बाहेरच आहे भाई.
पण याच्यात जकूझी आहे ना काहीतरी, बाथटब आहे.
आणि हा व्ह्यू आहे भाई, व्ह्यू तगडा व्ह्यू आहे एक नंबर. इकडं बाटप आहे, जकूझी आहे. इथं हे आमच्या इकडं पोट्टे होते सगळे.
इथं जकूझी लागणार का ते?
इथं जकूझी लागणार आहे बाहेर. अरे बाप, पण व्ह्यू तगडा आहे भाई. टीव्ही होय, अजून एक दरवाजा आहे का इथं? आणि इथं टीव्ही. चला आता आपण त्या साईडचं पण बघूया भाई. आता तर लय वाढलं इथं, एक नंबर झाले प्रॉपर्टी.
अजून नाही बनलं तरी चाळीस लोकांनी.
अंकिता वर राहत होती
गीता झाली का रेडी?
ये की खाली.
येते.
आणि इथं सगळे अंकिताची पूर्ण फॅमिली इथं राहत होती सगळे. जर तुम्ही जर माझ्या लग्नाचे ब्लॉग बघितले नसेल तर मी आता सांगतोय सगळं. इथं हम्म, इथं राधा मामा मामी आणि तात्या माई ना, तात्या माई राहत होते इथं.
माझी रूम.
वरती इकडे हॅऱ्या राहत होता. हे वरची हॅऱ्याची रूम आहे, राठोड फॅमिली.
Thank you.
आणि आता आपण तिकडे चाललोय जिकडं नवीन झालंय काहीतरी.
कंटेनर
हा ना, कंटेनर्स आहेत वरती तिकडे, बघूया आता.
इथं सगळे फ्रेंड्स राहतात.
हो भाई, एक नंबरच आहे इकडे विषय. हो, इथं एक दोन एकच नंबर केलंय काम इकडे भाई.
उघडून दाखव काय, ओळखलं का?
काय सरांचं तुमचे
आणि हा बाहेरून डायरेक्ट इथे खिडकी आहे आत. आणि बेडमधून
बस वगैरे.
सर बेडमधून डायरेक्ट हा व्ह्यू बाहेर.
बाथटब आहे. हे बाळा इकडे बघ,
त्याला आतमध्ये होते.
बाटब आहे का?
हो
भाई भाई भाई, अरे बाप <laughs> भाई, काय इथं पण खिडकी आहे भाई.
इथं खाली मिनी फ्रिज वगैरे सगळं,
संपला
हो, केटल वगैरे पण आहे.
मिनी फ्रीज आहे का? मिनी फ्रीज सगळं सगळं भाई.
एकदम व्यवस्थित.
कुठून खुलतंय? हो भाई, हा
खाली मिनी फ्रिज पण आहे.
एसी वगैरे पण आहे.
ना, ए सी वगैरे फुल कामच करून टाकलं एकदा.
कराडचेच आहेत ते.
हा
हो हो
असे इथं एक दोन तीन चार चार आहेत. आता बघूया, बोलूया तारीख कुठली आहे बघू आणि बघू.
चार नाही पाच सहा सात आहेत.
सात एक सात सात एक.
सात आहेत का? बरोबर. भारी काय माहिती आहे इथलं साईडचं वातावरण भाई. इकडं बघा शेती जमीन, तिकडं तलाव, बॅकवॉटर.
पण जायची गरज नाही, इथंच सगळं केलं तरी चालतं.
नाही. हो हा ना, तिकडे दो दोन प्रॉपर्टी.
हा ना, दुसरीकडे आता तर इथं सगळं बसेल, सगळं ऑलमोस्ट.
आता सगळंच होणार आहे.
आता
हो ना,
हा ना, आता जरा बोलणं करू काय विषय होतोय आणि मग तुम्हाला सांगतो.
टेन्शनच मिटलं ना. तर रेंटचं बघ.
बघून झालेलं आहे. हे एअर आले बहुतेक. नाही बरोबर दिसतंय, दिसतंय तर आहे. आता
आणि नमस्कार मंडळी, हा आहे नवरदेव.
नमस्कार, हॅलो, चाय प्यायला या.
हाय करा नवरदेव.
आजचे दिवस खूप फ्रीडम यायला, उद्यापासून तो बांधील होणार आहे.
बांधील की जाणं नाही होणार. बोलणं करून घेऊया सगळ्यात आधी.
पवार
वाईज एकदम मस्त आहे.
त्यांचं नाव पवार आहे, पवार.
हां, तर विषय आधी पोटोबा,
सगळ्यांना नको ठेवू,
सगळ्यांना नाही, उपवास वाला.
कळलं का? आधी पोटोबा, आधी जेव आणि मग डिसिजन घेऊ.
मुहूर्त फक्त व्यवस्थित काढून घेऊ त्यांच्याकडून.
दोन फ्राईड राईस सांगितलेत आणि काय सांगितलं? दोन fried rice
Veg crispy.
Veg crisp
veg crispy. नाही माहोल बघा, माहोल संपला विषय. बाजार उठवतोय आता सगळा विषय.
झालं ना एकट्या.
मग तुला कसं वाटतं इथं येऊन?
आता कशाला विचारतोय?
सांग की कसं वाटत,
माझा ब्लॉग माझा ब्लॉग मीच दिसणार मीच दिसणार.
सांग की.
टिपिकल बॉलिवूड पर्सनॅलिटी असतो.
<laughs> ह्यांचं काय काम आहे माहिती आहे का? ही हस ही जोक करते आणि हे दोघं हसत असतात.
आणि आम्ही हसतो.
चांगला होता ना जोक.
पण वागणं तसंच आहे का नाही? माझा ब्लॉग म्हणजे मीच दिसणार, सगळीकडे मीच बोललं पाहिजे, माझंच माझंच माझंच. मला सांगा, ज्या ज्या ब्लॉगमध्ये मी आहे ही आहे त्याच ब्लॉगचे व्ह्यूज जास्त आहेत.
खूप करतो.
हे भाई खरं आहे.
बघ
हो भाई, भारी जागा आहे, एक नंबर वा, एक नंबर जागा.
सच आहे.
त्या ब्लॉगचे व्ह्यूज पण जास्त आहेत आणि व्ह्यू ड्युरेशन पण जास्त आहे,
येस, व्ह्यूज आमच्यामुळे बनतात, पण तरी पण आम्हाला घेत नाही
कारण त्याला प्रूफ करायचं ना.
की माझा ब्लॉग.
माझं चॅनल, मी माझं माझं चॅनल काढणार आहे.
हा,
काढलंय तिथं फक्त
चॅनलचं नाव दे, माझं माझं चॅनल आहे का ना?
ते तर तू दे, ते तर तू दे.
माझं माझं चॅनल असं चॅनलचं चालतंय बाई, भेटू थोड्या वेळून भेटू.
खाल्ल्यावर.
तर व्हेज क्रिस्पी मागवले. लाईट गेले, फॅन बंद आहे, लाईट गेले त्यामुळं असं असं करतायत.
नाही, गरम आहे.
मग गरम आहे का असं म्हणले ते गरम आहे.
हॅलो करतो.
मला तर काय वाटत नाही, कारण बादशाह आहे मी, बादशाह.
खाऊन बघ की.
फ्राईड में राईस, फ्राईड केलेला राईस आहे, फ्राईड.
टेस्ट करून बघतोस का कशी?
स्वतःलाच घ्यायचंय त्याला.
हा,
अरे बाबा आहे ना आता इथे, दिसते का नाही तुला? दिसते का नाही? ते कसले
माझा चॅनल, हॅशटॅग माझा चॅनल.
तू नाव ठेव माझं चॅनल.
हा,
पाडलंस का बा?
माझा चॅनल.
आता सगळं विषय झालाय, पण फक्त मी पावसात यासाठी येतोय आणि जर पडलो बिडलो का नाही, हा बघा पडलो तर संपला विषय, बाजारच उठल. पण ते पाऊस पडतोय आणि पुढचं धरण बघा की एक नंबर व्ह्यू आहे झाला. इथं माझी हळद झालेली बाय the way, खूप भारी दिसतंय पुढचं, म्हणून आलो मी. वा, इथं गाव, या गावाचा रस्ता आहे, किती सुंदर दिसतंय बघा हे. आणि आता प्रॉपर्टी बघा बाई, आणि नारळाची झाडं, वाव. आणि हा मी तुमचा छकुला. चलो let's go. तर विषय असा आहे,
दादा एक पाव भेटेल?
खडकवासला धबधबा. तर विषय असा आहे, खडकवासला धरणाजवळ आहे आणि भजी खाल्ली नाही म्हणजे खडकवासल्याला येणे निरंतर निरंतर निरंथक
निरर्थर निरर्थर.
निरर्थक.
निरंतर.
निंजा चाचा. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ बघून मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अचानकच मी मध्ये यायचं कारण म्हणजे मी आता याच्यानंतर सगळे माझे ल तिथले त्या व्हेन्यूवरचे जेवढे पण व्हिडिओ राहिलेत तो मी टाकतोय. तर मला खूप भारी वाटलं आज तिथं जाऊन, म्हणजे सगळं रिकॉल झालं. मी अजूनपर्यंत माझ्या चेहऱ्यावर स्माईल बघा, भारी वाटलं. आता जेवढे पण मला घ- सापडतील व्हिडिओज त्या व्हेन्यूवरती माझ्या लग्नाचे, हळदीचे, मी सगळे टाकतोय. एन्जॉय करा.
राधिकाचे बाप्पा.
अरे फास्ट चालतंय यार तुम्ही थोडं. जवळ जवळ या की जरा.
का तू एकच का?
सेवा केलीस तू आई.
अशी का थांबली होती सांग तू.
जांभळी.
अरे नवरदेव.
नवरदेव हळदीसाठी तयार आहे. हातात हा? आंबे.
चला आता जे करायचं सगळे हळवे लावायला या. सगळा आपण वाडा बुक केलाय, सगळ्यांनी वाड्यावर या.
ए बाई.
I hope तुम्हाला आवडले असतील. जर तुम्ही त्या व्हिडिओत असाल तर तुम्हाला पण I hope चांगलं वाटलं असेल. तुमच्यापासून काय राहू नये म्हणून मी हे व्हिडिओज टाकतो आहे आणि असावेत. कधी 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 कसं होतं, व्हिडिओज डिलीट होतात, तिकडे तिकडे जातात, म्हणून मी हे व्हिडिओ टाकलेत. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.